नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत मस्त झणझणीत असं डाळ कांदा. तर त्यासाठी मी एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. चण्याची डाळ चांगली स्वच्छ साफ करून घ्यायची आहे. आणि आता बघू शकता आपली चण्याची डाळ मी एक वाटी याच्यामध्ये घेतलेली आहे. ती आता आपल्याला जर तुम्हाला घाई असेल, लवकर करायची असेल तर तुम्ही एका गंजामध्ये पाणी गरम करा आणि त्याच्यामध्ये ती भिजत घाला. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही आधीच साध्या पाण्यामध्ये डाळ भिजत घालू शकता. ती डाळ छान शिजत असते. ही आपण जी घाईची डाळ करत आहे ही तेवढी चांगली शिजत नाही, पण जर वेळ नसेल तर मग या पद्धतीने पण तुम्ही ट्राय करू शकता. ही पण एक एखाद्या तासात भिजून होऊ शकते डाळ. तर आता आपल्याला ही गरम पाण्यामध्ये एक तासासाठी छान भिजत घालायची ही चण्याची डाळ. तर बघू शकता तुम्ही एखाद्या तासाने आपली चण्याची डाळ छान भिजलेली आहे. आता उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळ्यामध्ये भाजीचं प्रमाण जरा खूप कमी असते आणि हिरव्या भाज्या आपल्या पण आपल्याला फारशा खावं असं नाही वाटत. त्याच्यामुळे ही एक एक उत्तम अशी रेसिपी आहे उन्हाळ्यात आपल्या कडधान्याची. तर बघा आपली डाळ छान भिजलेली आहे, मी तोडून दाखवली आहे तुम्हाला डाळ. तर आता आपल्याला भाजी करून घ्यायची आहे डाळ कांदा. तर त्यासाठी मी एका कढईमध्ये दोन चमच तेल घेतलेलं आहे आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये हिंग घालून घ्यायचं आहे थोडंसं चिमूटभर, आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडासा जिरा घालून घ्यायचा आहे. जिरा चांगला तडतडला की मोहरी पण घालून द्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला तेजपान घालून घ्यायचं आहे एक पान. तर हा तुम्ही सुरुवातीला पण टाकू शकता. आणि त्याच्यानंतर मी चॉपरमध्ये छान तीन चार मोठे आकाराचे कांदे बारीक करून घेतले, ते पण चांगले टाकून घेतलेले आहे. छान बारीक बारीक चिरून घ्या, म्हणजे डाळ कांदा छान मिक्स होईल. तर बघू शकता आता मी याच्यात टाकले आहे आणि आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि चांगले सोनेरी तांबूस रंगाचे होईपर्यंत ता हा कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा चांगला परतून झाला की बघू शकता थोडासा तांबूस रंगाचा झालेला आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये एक चम्मच अद्रक लसूणचं पेस्ट घालून घ्यायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे अद्रक लसूण चांगलं मिक्स करून झालं की आपल्याला अंदाजे पाच एक मिनिटांनी छान शिजू द्यायचं आहे अद्रक लसूणची पेस्ट, आणि तोपर्यंत आपल्याला हे छान मिक्स करत राहायचं आहे. तर बघू शकता भाजी आणि कांदे चांगले शिजले की आता आपल्याला याच्यामध्ये थोडीशी कस्तुरी मेथी घालून घ्यायची आहे तेलामध्ये. कस्तुरी मेथीने स्मेल छान येत असतो. आणि त्याच्यानंतर मी थोडंसं जिरं पावडर घातलेलं आहे. तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही थोडंसं स्किप करू शकता जिरा पावडर.
आणि आता याच्यामध्ये आपल्याला आपले जे जगभरातले मसाले आहे ते घालून घ्यायचे आहे. म्हणजे लाल तिखट घालायचं आहे एक ते दीड चम्मच, तुम्ही तुमच्या तिखट खाण्याच्या प्रमाणानुसार टाकू शकता. त्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद पावडर घातलेली आहे, एक चम्मच धनिया पावडर घातलेला आहे. आणि आता हे सगळे मसाले टाकून झाल्यानंतर आपल्याला हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. तर हे मिक्स करून झाले की बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे आपल्या भाजीला आणि कांदे पण छान शिजलेले आहे याच्यामध्ये, छान एकदम क्रंची असा हे आला आहे कांद्याचा, तर एकदम तांबूस रंगाचे. आणि चटणी पण आपली छान झालेली आहे चांगली. तर आता हे पाच एक मिनटं आपल्याला शिजू द्यायची आहे कमी गॅसवर. बघा तेल सुटलेलं आहे, थोडंसं मी पाणी पाणी घातलेलं आहे कारण की पूर्ण म्हणजे जळायला नको ती भाजी, त्याच्यासाठी मी थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आणि अजून पाच एक मिनटं आपल्याला छान चटणी होऊ द्यायची आहे. तर याच्यामध्ये नंतर मी एक चमच साखर घालून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी थोडासा याच्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला घातल्याने छान चव येत असते भाजीला. तुमच्याकडे घरचा असेल तर तुम्ही घरचा पण वापरू शकता. माझ्याकडे सध्या उपलब्ध नव्हता त्याच्यामुळे मी पाकीटचाच वापरलेला आहे, सावजीचा. तर आता आपल्याला याच्यामध्ये डाळ टाकून घ्यायची आहे. तर बघा आपली डाळ छान भिजलेली आहे, त्याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि पाणी काढून झाल्यानंतर आपल्याला ही डाळ या फोडणीमध्ये टाकून घ्यायची आहे. तर बघा मी पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे त्याच्यातलं आणि डाळ पण छान फुललेली आहे. आणि आता ही सगळी डाळ आपल्याला या फोडणीमध्ये घालून घ्यायची आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण एकजीव झाली पाहिजे चटणीमध्ये ही डाळ. आणि त्याच्यामध्ये तर मी याच्यामध्ये एक गोष्ट अवॉइड केली आहे ती म्हणजे मीठ. मीठ आपण घालणार आहोत, असं नाही की बिना मिठाची भाजी तर होऊ शकत नाही. तर आता थोडीशी शिजली की आपल्याला हे थोडीशी झाकून ठेवायची आहे. पाच ते दहा मिनटं याची एक वाफ काढून घ्यायची आहे. त्यासाठी मी प्लेट झाकून ठेवली आणि त्याच्यावर पाणी क टाकून घेतलं. म्हणजे पाणी गरम झालं की आपण हेच पाणी त्या फोडणीमध्ये घालून घ्यायचं आहे. तर पाच मिनटानंतर पाणी पण आपलं छान गरम झालेलं आहे ज प्लेटामधलं. आणि तुम्ही भाजी पण बघू शकता, भाजीला पण छान ऑइल स सुटलेलं आहे आणि खाली थोडीशी लागल्यासारखी वाटत आहे, लागली पण नाही आहे. तर आता आपल्याला थोडीशी ते जे गरम पाणी आहे ते आता पूर्ण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे आपल्याला अंदाजे पाच ते दहा मिनटं हे पाणी घालून छान एक वाफ काढून घ्यायची आहे भाजीची. तर बघू शकता डाळ कच्ची आहे, तर एक दोन वाफ काढल्याने डाळ ही शिजून जाईल आणि त्यासाठी आपल्याला हे चांगलं थोडंसं म्हणजे पाच ते दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. तर पाच ते दहा मिनटांनी आपण बघू शकतो आपली डाळ थोडीशी शिजलेली आहे.
तर मीठ न टाकण्याचं सुरुवातीला कारण म्हणजे जर आपण मीठ टाकलं सुरुवातीला ह्या कडधान्याच्या भाज्यामध्ये तर आपण सुरुवातीला जर टाकलं तर कसं कडक येत असतात आणि भाजी शिजत नसते. त्याचमुळे असं भाजी शिजल्यानंतरच सगळ्यात शेवटी तुम्ही मीठ घाला तर भाजी लवकर शिजून जाईल. आणि बघू शकता आपली तर मी याच्यामध्ये अजून पाणी टाकलेलं आहे कारण की आपली डाळ थोडीशी कच्ची आहे, त्याच्यामुळे तुम्हाला जेवढा रस्सा पाहिजे आहे, ग्रेव्ही पाहिजे आहे तेवढं थोडंसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. आणि जर तुम्हाला वाटलं की जास्त पाणी झालं आहे तर ते तुम्ही जास्त वेळपर्यंत शिजवू शकता. तर बघा आता मी याच्यानंतर आता मीठ टाकलं आहे, म्हणजे मीठ ही भाजी एक दोन उकळी येईपर्यंत मीठ चांगलं एकजीव होऊन जाईल, चांगली भाजी शिजून जाईल आपली. तर आता आपल्याला अंदाजे पाच एक मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. आपली डाळ शिजलेलीच आहे पण थोडीशी ग्रेव्ही घट्ट यायसाठी मी आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. आणि आता बघू शकतो पाच मिनिटांनी आपली भाजी छान शिजलेली आहे. आणि याच्यामध्ये मी आता सांबार टाकून घेणार आहे. बघू शकता आपला रस्सा एकदम घट्ट आलेला आहे, डाळ कांदा पण एकदम असा चमचमीत दिसत आहे. तर तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने डाळ भाजी डाळ कांदा करतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपला झणझणीत असा डाळ कांदा तयार आहे, तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि हो, जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा विदर्भाची चव. Bye bye.